लोकशाहीचाच रंग उधळला जाईल. एक्ट्रेस कंगना राणावत बीजेपी की विचारधारा से मिलती जुलती है, उनका विचार, तो उनके पार्टी से चुनाव लड़ सकती है. त्यांच्या हातामध्ये पोलीस तपास यंत्रणा आहे. अरविंद केजरीवाल यांना अटक की, वो अंदर से जो काम करेंगे वो बाहर करना मुश्किल था. जो नेता जेल में चले गए वो बाहर आकर ज्यादा मजबूत हुए. लोक फार सहन करणार नाहीत, लोक फार सहन करणार नाहीत. जगातल्या ज्या भागात हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न केला तेथे लोक रस्त्यावर आले आणि हुकुमशहांना एकतर लोकांनी रस्त्यावर मारलं किंवा त्यांना देश सोडून पळून जावं लागलं. आपल्या देशात सुद्धा आता ती वेळ आलेली आहे.
सर, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. बोला.
सर, आज होळी आहे, धुळवड आहे, काय वाटतं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये कशा प्रकारचा रंग हा उधळला जाईल आणि राजकारणातील रंग आणि बेरंगाबद्दल काय?
लोकशाहीचाच रंग उधळला जाईल. या देशामध्ये अनेकदा एकाधिकारशाही, हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न झाला, अहंकार किंवा मस्तवालपणा, पण या देशातल्या लोकांनी लोकशाहीचं रक्षण केलं. आताही प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्या हातामध्ये पोलीस तपास यंत्रणा आहेत. ज्या पद्धतीनं अरविंद केजरीवाल यांना अटक केली, ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक केली, ज्या पद्धतीनं इतर सर्व विरोधकांवरती अटकेची टांगती तलवार आहे किंवा अटक केली, लोक फार सहन करणार नाहीत. अरविंद केजरीवाल यांना अटक करताच दिल्लीसह देशामध्ये लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. सरकार जरी डोळे मिटून बसला असलं तरी सरकारला माहिती आहे काय चाललंय देशात. जगातल्या ज्या भागात हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न केला तेथे लोक रस्त्यावर आले आणि हुकुमशहांना एकतर लोकांनी रस्त्यावर मारलं किंवा त्यांना देश सोडून पळून जावं लागलं. आपल्या देशात सुद्धा आता ती वेळ आलेली आहे. बोलिये.
ओमर अब्दुल्ला यांनी विरोध केलेला आहे महाराष्ट्र सदनाला.
मला असं वाटत नाही. ओमर अब्दुल्ला हे महाराष्ट्रात शिकलेले आहेत. जेव्हा काश्मीर खोऱ्यामध्ये दहशतवाद हा टोकाला गेला होता तेव्हा ओमर अब्दुल्ला यांच्यासह काश्मीरमधले अनेक विद्यार्थी हे महाराष्ट्रात शिकत होते. त्याच्यामुळे ओमर अब्दुल्लांनी का विरोध केला आहे याविषयी स्पष्टता नाही. दुसरं असं की मुंबई पुण्यामध्ये आजही शेकडो काश्मीरी विद्यार्थी शिकतायत, हे आपल्याला माहीत नसेल तर मी सांगतो. पुण्याला सरहद नावाची एक संस्था आहे संजय नहार यांची, आणि त्यांनी ही संस्था फक्त काश्मीरी जे तरुण आहेत, मुलं आहेत, त्यांना शिक्षण मिळावं म्हणून स्थापन केली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आम्ही काश्मीरी मुलांचा स्वीकार करतो आहे. तर आपण जम्मू काश्मीरमध्ये महाराष्ट्र सदनला का विरोध करताय, एकदा स्पष्ट माझ्यापर्यंत ही बातमी आलेली नाही.
सर, अरविंद केजरीवाल को अरेस्ट किया गया है पब्लिक और वो खतरनाक हो गया है, ये पब्लिक प्रोटेस्ट शुरू हो गया है और दूसरा सर, 30 21 तारीख को उन्होंने एक इंडिया अलायंस का मोर्चा रही रखा है.
इंडिया अलायंस का एक रामलीला मैदान पे बहुत बड़ी रैली है, प्रोटेस्ट रैली है और हम सब वहाँ शामिल हैं. हम सब, उद्धव ठाकरे जी को भी न्योता आया है और उद्धव ठाकरे जी दिल्ली में जाने के बारे में गंभीरता से सोच रहे हैं. बात ऐसी है कि मैंने कल सुना कि अरविंद केजरीवाल को मोदी जी डरते हैं. ये डर है. उनको लगता होगा कि अरविंद केजरीवाल जैसे नेता आप अरेस्ट करेंगे, जेल में डालेंगे तो आपको सुकून मिलेगा, ऐसा नहीं है. अब अरविंद केजरीवाल ज़्यादा खतरनाक बन गए. वो अंदर से जो काम करेंगे वो बाहर करना मुश्किल था. अब जेल से अगर कोई नेता काम करता है तो लोग उनकी बात मानते हैं, लोग उनकी बात सुनते हैं. देश के स्वतंत्रता संग्राम में भी जो नेता जेल में चले गए वो बाहर आकर ज़्यादा मजबूत हुए और लोग उनके साथ खड़े रहे.
सर, बीजेपी की जिस तरह से
सर, बीजेपी का ये कहना है कि जेल से गैंगस्टर जो है, जेल से गैंगस्टर काम करते हैं. जैसा कि आपने कहा कि जेल में जाने के बाद वो और मजबूत हो जाएगा, वहां से काम करेंगे. बीजेपी इससे कहती है कि
तो क्या छगन भुजबल गैंगस्टर है? छगन भुजबल जेल में जाकर आए, गैंगस्टर है? अजित पवार को चक्की पीसने के लिए भेज रहे थे, गैंगस्टर है? हसन मुश्रीफ बेल पर छूटे हैं, गैंगस्टर है? नवाब मलिक जी आपके साथ है, वो गैंगस्टर है? बताइए. कल ही नवीन जिंदाल को अपने पार्टी में शामिल कर लिया, वो गैंगस्टर है? उनके ऊपर सीबीआई का चार्जशीट पड़ा है कोल स्कैम में, उसको जेल भेजने की तैयारी चल रही थी, क्या वो गैंगस्टर है? ये भाजपा वाले का दिमाग ठिकाने नहीं है, भांग पीकर बात करते हैं. आज होली है.
सर, एक
सर, एक सवाल ये इम्पोर्टेंट है सर, जिस तरह से कल लिस्ट आई है उसमें एक इंटरेस्टिंग नाम है कंगना रनौत का, मंडी से, हिमाचल प्रदेश से.
बारामतीच्या लोकसभा मतदारसंघाच्या
जब महाविकास आघाड़ी की सरकार थी, काफी तनातनी देखने को मिली थी कंगना रनौत और महाविकास आघाड़ी जो सरकार है, स्पेशली उद्धव ठाकरे जी के साथ, तो कहीं ना कहीं उसका अवार्ड दिया गया है कंगना रनौत.
मुझे मालूम नहीं किसका किस लिए उनके अवार्ड दिया है. लोकतंत्र है, हम लोकतंत्र को मानते हैं और सबको चुनाव लड़ने का अधिकार है. अगर ये एक्ट्रेस कंगना रानावत बीजेपी की विचारधारा से मिलती जुलती है, उनका विचार, तो उनके पार्टी के चुनाव लड़ सकती है.
हम लोकशाही पर विश्वास रखते हैं, लोकतंत्र पर विश्वास रखते हैं.
सर,
तो लोग तय करेंगे ना, मंडी की जनता तय करेगी ना, किसको चुनकर देना है, किसको नहीं देना है.
सर, लोकसभा मतदारसंघाच्या
संदेश खाली के पीड़िता को भी टिकट दिया गया है. संदेश खाली जो वेस्ट बंगाल में है, उसकी पीड़िता को भी टिकट दिया गया है बीजेपी.
अच्छी बात है. मैंने कहा ना, चुनाव है, लोकतंत्र है, आप किसको भी तिकीट दे सकते हो.
सर, बारामतीच्या लोकसभा मतदारसंघाच्या संभाव्य उमेदवार सुनेत्रा पवार यांचा शिंदेगटाच्या कार्यकर्त्यांकडूनच विरोध केला जातोय. मुरलीधर मोहोळ यांचा प्रचार करायचा असा मेसेज व्हॉट्सअप ग्रुपवर फिरतोय.
याच्यावरती मी काय बोलणार? माझ्याकडे माहिती नाही आणि मी याच्यावरती बोलणार नाही.
सर, जर बघितलं तर भाजप सर्वात मोठा पक्ष स्वतःला म्हणतात, पण आज असं परिस्थिती आहे की जे छोटे छोटे लहान लहान पक्ष आहेत, माझ्याकडे आहे एक सीट द्या. काय सांगता?
भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष नाही.
जानकरांनी देखील प्रवेश.
भारतीय जनता पक्ष हा कधीच मोठा पक्ष नव्हता. एखादा दरोडेखोर चोऱ्या माऱ्या करून आपली संपत्ती वाढवतो आणि म्हणतो मी श्रीमंत आहे, तसं भारतीय जनता पक्षाचं आहे. दुसऱ्याच्या तिजोरीवर दरोडा टाकून आपली श्रीमंती वाढवायची, याला काय मी श्रीमंत किंवा धनिक म्हणत नाही.